माझा देव भावाचा भुकेलेला आहे. माझा भोळा महादेव तुमचं धन, तुमची श्रीमंती या गोष्टी पाहत नाही. तुमचं मन, तुमची भावना त्याला किती अर्पण केली ते पाहत असतो. आणि तो देव अंतःकरणातली भावना जाणतो. थोडंसं लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे आणि माझ्याशी संवाद करा. मला सांगा, ज्या वेळेला दक्ष महाराजांचं मस्तक तोडलं तर दक्ष महाराजांना बकऱ्याचं मस्तक बसवलं पहा. आणि बकऱ्याचं मस्तक आहे, त्या बकऱ्याच्या मस्तकातला जे मुख आहे तर त्या मुखानं शंकराची स्तुती केली बकऱ्यानं, तर ती स्तुती शंकरानं स्वीकारली. मला सांगा, बकऱ्याला काही मराठी बोलता येतं? बकऱ्याला संस्कृतमध्ये श्लोक बोलता येतात का? बकऱ्याला हिंदी जमतं का? इंग्रजी? भारतातली आणि परदेशातली कोणती भाषा बकऱ्याला जमते? त्याला 56 भाषेपैकी एकही भाषा येत नाही. त्याला फक्त म्या म्या म्हणता येतं. कसं म्हणता येतं भक्तीताई? कसं जमतं? हा, बकऱ्याला तेवढीच भाषा येते योगिताताई, दुसरी भाषा जमत नाही त्याला. पण त्याची ती म्या म्याची भाषा शंकराला कशी बरं कळाली? तर भगवंतानं त्याचा भाव पाहिला. म्हणून माझा भोलानाथ, तुम्ही त्याला एक बेलपान वाहा, तांब्याभर पाणी घाला, जमलं तुम्हाला तर दुधाचा अभिषेक करा, जमलं तर पंचामृताचा करा, जमलं तर त्याला मधानं अभिषेक घाला. भांग, धोत्रा, शमीपत्र, दुर्वा घास, रूठ म्हणजे रुई, तुपाचा दिवा, अबीर, बुक्का, गुलाल, केशर, चंदन यांना त्याला तुम्हाला जे जमतंय ते सजवा. याच्यातलं काहीच नाही जमलं तर त्याला भावनेनं नमस्कार करा आणि सहज उपलब्ध होणारं तांब्याभर पाणी त्याला घाला, तरी तो आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. विचार करा, चोरी करायला आलेला चोर चोरी करण्यासाठी पिंडीवर उभा राहिला तर त्याला हा बाबा छप्पर फाडून द्यायला लागला. चोराची तर ती पूजेची भावना सुद्धा नव्हती. बर ते जाऊ द्या, वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या परंपरेनं जी आपण शिवरात्रीची कथा ऐकत आलो आहोत, ती शिवरात्रीची कथा प्रत्येक शिवरात्रीला कीर्तनकाराला शिवरात्रीच्या कीर्तनाला सांगावीच लागते.
बरं, त्या कथेत तरी असं काही विद्वान ज्ञानी कुणीतरी पूजापाठ करता असलं काहीच नाही, ठरवून पण नाही. एक भिल्ल शिकार करायच्या उद्देशानं सहज पूजा घडली हो, त्याला माहिती सुद्धा नव्हतं ज्या झाडावर बसलाय ते बेलाचं झाड आहे म्हणून, ज्याची पानं तोडतोय खाली सोडतोय, खाली शिवलिंग आहे हेही त्याला माहिती नव्हतं. तसं तर बेलाच्या झाडा, जिथे बेलाचं झाड आहे त्याच्या बुडाला शंकराचं वास्तव्य आहे हे ठरलेलंच असतं. मग ते बेल उगवलेलं असू द्या नाही तर तुम्ही लावलेलं असू द्या, पण तिथे भगवान शंकर असतातच. आणि बेलाच्या झाडाखाली मातीचं शिवलिंग बनवून जर आपण त्याला पूजा अभिषेक केला तर पार्थिव शिवलिंगाचा महिमा असा आहे की पार्थिव शिवलिंगाच्या पूजनानं आपल्या मनोकामना पूर्ण होतात. माता पार्वतीनं काय केलं होतं, मातीचं शिवलिंग बनवायच्या, त्यालाच दह्या दुधानं अभिषेक करायचा, पाणी घालायच्या, गंध अक्षदा काय असेल बेलपत्र वाहायच्या आणि संध्याकाळच्या वेळेला त्या विसर्जित करायच्या. फक्त फरक एवढाच आहे, जे बनवलेलं मातीचं शिवलिंग आहे तर त्या शिवलिंगाला संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत विसर्जित करावं लागतं. पण ते शिवलिंगाचं पूजन आपली मनोकामना पूर्ण करतं. एवढं महिमान पार्थिव शिवलिंगाचं आहे. मी हे सगळं का सांगते तुम्हाला, तर शिवपिंडीवर घंटा चोरण्याच्या उद्देशानं चोरी करणारा चोर त्याला प्रसन्न होतो, तर कुठे हरिणांची शिकार करण्यासाठी झाडावर बसलेला तो भिल्ल न ठरवता सहज अनावधानानं घडलेली पूजा, त्या पूजेला प्रसन्न होऊन हा व्याघ्रेश्वर बनतो. हरणांना सप्त तारा मंडलामध्ये जागा देतो आणि व्याधाला रामाचा मित्र होण्याचा आशीर्वाद मिळतो. प्रत्येक शिवरात्रीला त्या भिल्लाची कथा ऐकल्याशिवाय शिवरात्रच पूर्ण होत नाही. एवढा भोळा देव आहे. मला सांगा, या देवासारखा देव आहे का हो? नाही, या देवासारखा देव नाही. म्हणून या देवाला भोळा महादेव म्हणतात. याच्यासारखा भोळा देवच नाही. खूप भोळा देव आहे हा. सगळ्या देवांचा देव महादेव आहे. सगळ्या देवांचा देव, सब देवन के बाबा, बडे बाबा, भोले बाबा. जगत कल्याणासाठी विष घेतो आणि अमृत इतर देवांना देतो. आहे का कोणी असं स्वतः विष घेणार आणि लोकांना अमृत देणार? असं कोणीच नाही. पण तो महादेव आहे. बर, स्वतः स्मशानात राहतो आणि सगळ्या भक्तांना इमारती देतो, असा देव आहे का? माता पार्वती म्हटल्या, आपल्याला एखादा बंगला बांधू. शिवजी म्हणतात, पार्वती आपण स्मशानात असलेलेच गोड दिसतो, बंगल्यात आपल्याला काही तुझ्याच्यानं फरशी पुसणं होणार नाही, व्यवस्था ठेवणं होणार नाही, काय करायचं आपल्याला बंगला? बरं, बंगला आला म्हणजे पाय पुसूनच या भक्त मंडळीनं, आपले तर भक्त साधे भोळे बाबडे भूत व्यताळ अशी आपली भक्त मंडळी आहे, मग सगळी फरशी घाण केली तर तुला चिडचिड होईल.
माता पार्वती म्हणतात ते काही सांगू नका, आपल्याला बंगला पाहिजे. बनवला बंगला. आता वास्तूची शांती केल्याशिवाय गृहप्रवेश करू नये हे शास्त्र आहे. मग वास्तू शांती करायला कुणाला बोलवायचं? मग त्यावेळेचा विद्वान शंकराचा एक भक्त शिष्य म्हणजे रावण महाराज. भोळा महादेव एवढा भोळा आहे की कुणामध्ये गुणदोष पाहतच नाही. रावण महाराजांना बोलावलं, म्हणे रावण महाराज या वास्तूची शांती करा. एवढी सुंदर वास्तू शांती केली रावणानं, महादेव प्रसन्न झाले. आणि महादेव म्हणतात काय सुंदर वास्तू शांती केली, काय देऊ बरं दक्षिणा, कारण फुकट सेवा करून घ्यायची नसते. काय काय दक्षिणा देऊ? म्हणे बाबा मी जे मागाल ते द्याल का? हो म्हणे, मागून तर पहा. म्हणे ज्या वास्तूची शांती मी केली तीच मला देऊन टाका. या महादेवानं बनवलेलं घरच देऊन टाकलं आणि पुन्हा स्वतः स्मशानात राहायला लागले. म्हणजे आपल्या भक्तांना ऐश्वर्य संपन्न बनवतात आणि स्वतः वैराग्यामध्ये राहतात, स्मशानात राहतात. म्हणून महादेवाची सेवा करणाऱ्यांना कधी घरादाराची आणि खाण्यापिण्याची चिंताच करायची नाही. तुमच्या अन्न वस्त्र निवाराची जबाबदारी भगवान भोलेनाथावर आहे. मग कुणी म्हणेल आम्ही 24 तास शिवलिंगावरती फक्त पाणी घालत राहू, मंदिरातच बसू. तुम्ही तुमचं कर्तव्य, तुमची जबाबदारी, तुमचा प्रपंच, तुमचा व्यवहार, तुमचा उद्योग हे केलंच पाहिजे तुम्ही. का? हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये कर्तव्य जबाबदारी आपल्याला पार पाडावीच लागते. मग हे सगळं तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडत राहा आणि त्यातून माझ्या भगवान शंकराचं ध्यान करा. तुमच्या कष्टाला, तुमच्या प्रयत्नाला यश देण्याचं काम माझे भगवान भोलेनाथ करतील. शंकरावरची श्रद्धा कधीच ढळू देऊ नका. कथेतून एवढं जरी तुम्ही शिकून घरी गेलात ना तर खूप काही झालं. अजिबात श्रद्धा ढळू देऊ नका. जीवनामध्ये कधी अनुकूल कधी प्रतिकूल भाव निर्माण होतील. एखादं काम तुमचं लवकर होत नसेल, खूप उशीर लागत असेल तर अजिबात काळजी करू नका की काही नाही म्हणे पूजा केल्यानं काही फरक पडत नाही आणि एवढे आम्ही व्रतवैकल्य करतो, एवढं नामस्मरण करतो, काहीच नाही, हे सगळं थोतांड आहे, असा भावच मनामध्ये येऊ देऊ नका. उशीर लागल पण तुम्हाला योग्य सार्थ फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या भगवान भोलेनाथाची कृपा असीम आहे. एवढा मोठा भव्य यज्ञ केला या सगळ्या आयोजक मंडळीनं, तुमच्या उपस्थितीनं, तुमच्या सहकार्यानं, त्या सगळ्यांचंही कौतुक करावं तेवढं कमी आहे.
सप्ताह समितीमध्ये सेवा करणारी मंडळी सहज अपेक्षेच्याही पलीकडे या सगळ्या परम भागवत मंडळीच्या हातनं एवढं मोठं यज्ञ कार्य घडलंय. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण रमेश बाबा जाधव आणि शिवाजी महाराज काळे ही परम भाविक मंडळी आहेत. श्री गंगारामजी हिवाळे, श्री वहाडणे मामा, श्री कुटे सर, मते पाटील, कुंभारप्पा, भांबर्डे पाटील, विशाल भाऊ शेटे, मोहिनीराज धनवटे, प्रभाकरजी महालकर, दीपकजी सदावर्ते, आपल्या कथेचं संयोजक पद ज्यांनी स्वीकारलं आहे अशा सौ योगिताताई महालकर, विशेष सहकार्य डॉक्टर जीवनजी राजपूत, आपले लाडके आमदार प्रशांत भाऊ बंब मित्र मंडळ, गणेश भाऊ हिवाळे आणि त्यांचे सर्व युवा सहकारी मित्र, आमच्या सर्व महिला भगिनी यांचंही सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तसंच तुम्ही सगळेजण एका विचारानं, पवित्र भावनेनं एकत्र येऊन हा सुंदर असा महायज्ञ आपण पार पाडला. खरं तर पुढे होऊन पुढं सेवा करणारी माणसं जेवढी महत्त्वाची असतात तेवढं सेवा करणाऱ्या माणसाला सहकार्य करणारी माणसंही महत्त्वाची असतात. अगदी रुपयापासून लाखापर्यंत सेवादान ज्यांनी दिलं त्या प्रत्येकाची सेवा अजिबात व्यर्थ जाणार नाही. या पवित्र व्यासपीठावर बसून सांगते मी तुम्हाला, जे बोलेन त्यातला एकही शब्द व्यर्थ जाणार नाही. तुम्ही जी सेवा दिली, मग तुम्ही अन्नदान दिलं असेल, तुम्ही रुपया दान दिला असेल, 100 रुपये दिले असतील, 500 रुपये दिले असतील, 1000 रुपये दिले असतील, लाख रुपये दिले असतील, 10 लाख दिले असतील, जो तुमचा दानाचा भाव असेल, तुम्ही वस्त्रदान केलं असेल, तुम्ही अन्नदान केलं असेल, माझ्या भगवान भोलेनाथाला याच्या 10 पट तुम्हाला, 100 पट, 1000 पट तुम्हाला त्याला द्यावंच लागणार आहे. याच्यात बदल होणार नाही, अजिबात बदल होणार नाही. कारण या गोष्टीचा अनुभव अगोदर आमच्या जीवनामध्ये आहे आणि ज्या अनुभवाला आलेल्या गोष्टी आहेत त्या सांगण्यामध्ये विश्वास असतो का? अनुभव हा माणसाच्या जीवनातला सगळ्यात मोठा गुरु आहे. सगळ्यात मोठा गुरु अनुभव आहे. अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु. कदाचित पुस्तकं वाचून तुम्हाला सांगणं वेगळं आणि अनुभव घेऊन सांगणं काही गोष्टी वेगळं असतं. तर अनुभवामध्ये विश्वास मोठा असतो. भारत देशामध्ये भगवान श्री शंकराची 12 ज्योतिर्लिंग आहेत. या ज्योतिर्लिंगांचं महात्म्य अद्भुत आहे. असं सांगतात, सकाळी उठल्याबरोबर जर आपण स्नान करून या 12 ज्योतिर्लिंगाचा नामोच्चार केला तर आपली 7 जन्माची पापं नष्ट होतात. आणि तो श्लोक आहे, एक मंत्र आहे, तो मंत्र मी पुढे म्हणणार आहे, तुम्ही माझ्या मागे म्हणायचा.
सर्वांनी माझ्या मागे लक्षपूर्वक म्हणा. जरी उच्चार चुकले तरी गोंधळायचं नाही, गडबडायचं नाही, फक्त प्रयत्न करायचा. हरि ओम.
हरि ओम.
सौराष्ट्रे सोमनाथं च
सौराष्ट्रे सोमनाथं च
श्रीशैले मल्लिकार्जुनम्
श्रीशैले मल्लिकार्जुनम्
उज्जयिन्यां महाकालम्
उज्जयिन्यां महाकालम्
ओंकारं ममलेश्वरम्
ओंकारं ममलेश्वरम्
परल्यां वैद्यनाथं च
परल्यां वैद्यनाथं च
डाकिन्यां भीमशङ्करम्
डाकिन्यां भीमशङ्करम्
सेतुबन्धे तु रामेशं
सेतुबन्धे तु रामेशं
नागेशं दारुकावने
नागेशं दारुकावने
वाराणस्यां तु विश्वेशं
वाराणस्यां तु विश्वेशं
त्र्यम्बकं गौतमी तटे
त्र्यम्बकं गौतमी तटे
हिमालये तु केदारं
हिमालये तु केदारं
घृष्णेशं शिवालये
घृष्णेशं शिवालये।
एतानि ज्योतिर्लिंगानि
एतानि ज्योतिर्लिङ्गानि
सायं प्रातः पठेन्नर
सायं प्रातः पठे नर
सप्तजन्मकृतं पापं
सप्तजन्मकृतं पापं
स्मरणेन विनश्यति।
स्मरणेन विनश्यति।
हरये नमः।
हरये नमः।
हरये नमः।
हरये नमः।
हरये नमः।
हरये नमः।
हर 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 हर।
महादेव महादेव महादेव।